नमस्कार, तुम्ही पण कोथिंबीर वडी माझ्यासारखीच कमी बेसन आणखीन जास्त कोथिंबीर वापरून करता का? हिरवीगार कोथिंबीर बघितल्यावर मला कोथिंबीर वडी करण्याचा मोह आवरता आला नाही आहे. इथं मी 2 वाट्या बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. ही कोथिंबीर मी तासापूर्वी धुवून कोरडी करून घेतलेली आहे. चवीप्रमाणे मीठ, एक मोठा चमचा मिरचीचा खरडा, हिंग, हळद आणि क्रश केलेला ओवा घातला आहे. 1 चमचा जिरेपूड घालते आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालते आहे आणि 2 चमचे पांढरे तीळ घालते आहे आणि मिश्रण एकत्र करून घेते आहे. मसाले मुरल्यामुळं कोथिंबीरीला पाणी सुटलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घालते आहे आणि सर्व एकत्र करून घेते आहे. कोथिंबीरीचा गोळा अजून सैलसरच आहे. त्याच्यामध्ये मी आता 2 चमचे ज्वारीचं पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घालते आहे. त्यामुळे आपली कोथिंबीर वडी खुसखुशीत होणार आहे. पीठ अजूनही मला सैल वाटतं आहे म्हणून मी 2 ते 3 चमचे डाळीचं पीठ घालते आहे. तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा भादाणी पण घालू शकता. अशा प्रकारे कोथिंबीरीचं वडीचं पीठ छानपैकी मळून झालेलं आहे. कोथिंबीर कोरडी होती त्यामुळं पीठ आपल्याला कमी लागलं आहे आणि मूळ कोथिंबीरची चव आपल्या वडीला येणार आहे. प्लेटला ताटलीला तेल लावलं आहे, त्याच्यावर थोडेसे तीळ घातले आहेत आणि कोथिंबीर वडीचा गोळा मी हाताच्या सहाय्याने थापून घेते आहे. आपल्याला जशी जाड पातळ वडी पाहिजे त्याप्रमाणे थापून घ्यायचं आहे आणि वरती थोडेसे तीळ मी घालणार आहे आणि ते हातांच्या सहाय्यानं दाबून घेणार आहे. म्हणजे कोथिंबीर वडी तळताना तीळ सुटणार नाहीत आणि वाफवताना तीळ वडीवर घट्ट बसतील. मी गॅसवर स्टीमर ठेवला होता, त्याच्यामध्ये पाणी घातलं होतं. आता ही प्लेट मी त्याच्यावर ठेवते आहे आणि कुकरला झाकण लावून घेते आहे. 10 ते 12 मिनटं आपल्याला ही वडी वाफवून घ्यायची आहे. 12 मिनटं झाल्यावर बघते आहे, आपली वडी वाफवून झालेली आहे छान. गॅस बंद करून घेतला आहे आणि अजून 2 ते 3 मिनटं मी झाकण ठेवणार आहे. नंतर या वड्या मी गार केल्यावर कापून घेणार आहे. इथं मी चौकोनी आकाराच्या वड्या कापलेल्या आहेत. माझ्या वड्या थोड्याशा छोट्या आणि बारीक झालेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यावर तेल घातलेले आहे आणि मंद आचेवर कोथिंबीर वडी तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत आणि खरपूस तळलेली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. ती मी दह्यामध्ये मीठ, तिखट आणि जिरेपूड घालून सर्व करते आहे. अशा प्रकारे कोथिंबीर वडी दह्याबरोबर अतिशय अप्रतिम लागते. आ हा हा, तुम्ही एकदा करून तर बघाच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, प्रतिक्रिया कळवा. अशा साध्या सोप्या रेसिपींसाठी आमचा चॅनल बघत राहा.